तुझी अवकात आहे का?
अरे त्यांनी
हा? तुझी अवकात आहे का? त्याच्या पर्सनली बोलायचं त्याला, marathi आदमी का नाही बोलायचं. तुझी गाड मारेल, दुकान बंद करायचं. उद्यापासून दिसलं नाही पाहिजे मला इथं दुकान. उद्यापासून दुकान इथं दिसलं नाही पाहिजे मला. बाकी माहित नाही तुझ्या कोण मालक, कोण गाडा ओनर कोण आहे दादा? गाडा ओनर कोण आहे? जाऊन त्यांना सांगा बंद करा म्हणा हे.
राजसाहेब ठाकरे यांच्या प्रमाणे मी marathi माणसाचं माफी मागतोय.
हा इडली सांबार विकणारा अण्णा, आमचा कुठल्या परप्रांतीयाला विरोध नाही आहे, कुठल्या अमराठी भाषिकाला आमचा विरोध नाही आहे. सन्माननीय राजसाहेबांचं देखील सांगणं आहे की जो इथे राहतो, marathi भाषा बोलतो, marathi अस्मितेला जपतो, त्याचा कधीही आदर करा. पण हा इथे राहतो, इथे धंदा करतो आणि एका व्यक्तीसोबत बोलताना ही जी ऑडीओ क्लिप आमच्याकडे आली की marathi आदमी को हम होने तक मारेंगे, अशा चुकीच्या वक्तव्याचा ह्याला जो तो समज दिलेला आहे आम्ही.
के लेगा क्या कानपट्टी में बजाया मालूम है? हम लोग marathi लोग को इधर मार मार के कर देते. हाँ.
इथून पुढे अशा हरामखोर लोकांनी जर चुकीच्या पद्धतीने marathi भाषेबद्दल आणि marathi माणसाबद्दल काही बोलणं केलं तर ह्याला त्याची अवकात दाखवून ते एवढं सांगेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.